अतिशय सुंदर अशी मडसनाळ काम्या वळूची लाईनचा हा खोंड आहे. याचं वय काय आहे अलीकडे? याचं वयस
वय दोन दाते.
दोन वर्ष वय ह्याचं.
हां, दात
यांनी दात लावला?
दात दोन दाते.
दोन दाते.
अरे
काय किंमत म्हणताय याची?
तीन लाख.
तीन लाख सांगताय.
हां,
हे मडसनाळ काम्या लाईन, दोन वर्ष वयाचा खून, दोन दाती, तीन लाख म्हणतायत.
कोण की
आणि हा तिकोंडी राजा लाईन,
हम्म.
याचं काय सांगताय?
किंमत किंमत तीन लाख.
हां, ह्याची पण तीन लाखच सांगताय. नाव सांगा तुमचं.
अज्जाप्पा अप्पासाहेब किरणगे, ऊर हां ऊर शिवनूर शिवनूर
किरण गे. गाव? गाव शिवनूर, तालुका तालुका अथणी, जिल्हा Belgaum.
शिवनूर, तालुका अथणी, Belgaum.
Mobile number nine seven three one two six four three zero six.
Nine seven three one three one two six four three zero six. हां,
पुन्हा एकदा सांगा
Ajjappa Appasaheb Kirange,
mobile number.
nine seven three one two six four three zero six.
Nine seven three one two six four three zero six. कुणाला घ्यायचे असतील त्यांनी प्रत्यक्ष मालकाशी कॉन्टॅक्ट करा.
हम्म.
खूप सुंदर पुऱ्या मापाचे खोंड आहेत.
जरा. हो.
दापर दापर बिछेड दापर. अरे. बा पण पण. हो.